कारुण्य टेमवाडी मित्रमंडळ आयोजित भव्य दिंडी सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या भव्य दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं गरुडाची एक आगळी वेगळी गोष्ट आजच्या या दिंडीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे.
प्रासादिक भजन मंडळ दिगस गावठणवाडी या ठिकाणी सालाबादप्रमाणे चित्ररथाचं या ठिकाणी प्रदर्शन करत आहोत. आपल्या सर्वांच्या साक्षीने, रसिक प्रेक्षकांच्या साक्षीने या ठिकाणी आम्ही दिंडी काळंबा चरणी या ठिकाणी आम्ही अर्पण करत आहोत.
न्याहाळता न्याहाळता प्रत्यक्ष पांडुरंग जणू शिवाचा बघितलं तर जटा आहेत, बघितलं तर त्रिशूळ आहेत, गळ्यात सर्पमाळा आहेत, संपूर्ण त्यांचं हे देह होता तो शिवमय भोलेनाथमय होता. त्यांनी विचार केला, असं काय होतंय, विठ्ठलाच्या मंदिरात मला घेऊन आलेत, परंतु प्रत्यक्ष इथे माझा माझे दैवत, आराध्य दैवत माझे शिवशंकर आहेत, असं कसं होईल?
ओम नमः शिवाय.
पुन्हा त्यांना प्रश्न पडतो, म्हणून ते आपल्या डोळ्यावरची पट्टी काढतात.
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
पट्टी काढल्यानंतर पुन्हा त्यांना
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
विठ्ठल दिसतो, पांडुरंग दिसतो. पुन्हा थोड्या वेळाने डोळ्यावर पट्टी बांधतात.
पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. काय हे?
पट्टी बांधल्यानंतर पुन्हा निहाळतात, बघतात तर जटाधारी शिवशंकर आहेत असं म्हटल्यानंतर ते पुन्हा डोळ्यावरची पट्टी काढतात. असं दोन चार वेळा झाल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की आपण हे जे बनवलेलं आहे हे बनवणारा मी आहे आणि करून घेणारा सुद्धा हा महा परमेश्वर परमात्मा पांडुरंग विठ्ठल हाच तोच आहे, शिव सुद्धा तोच आहे, भोलेनाथ सुद्धा तोच आहे. अशा प्रकारचं संत नरहरी सोनार यांनी आपले डोळे उघडून बघितलं तर खरोखरच या पांडुरंगाच्या रूपामध्ये त्या ठिकाणी त्यांना भोलेनाथ सुद्धा दिसत होता, तिथे शिवलिंग सुद्धा त्यांना दिसत होतं. त्यांनी त्याच वेळी ओळखलं की दुसरं दैवत नसून हे पांडुरंग, शिव, कृष्ण, विष्णू हे सर्व सर्व अवतार हे माझ्या शिवाचेच आहेत.
नमस्कार, मी Subodh Rane. स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमच्या मंदिरामध्ये हरिनाम सप्ताह आहे आणि त्यामध्ये चित्ररथ दाखवले जाणार आहेत की वेगवेगळे कला असतात आणि त्या कला आपल्याला गावी बघायला भेटतात. तर चला तर मग माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. दोन दिंड्या होत्या आणि ते दोन दिंड्या होत्या ते पौराणिक कथेवरती होते. ते कथेप्रमाणे त्या दिंड्यांचे लहान मुलं होती, त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता आणि त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच स्मितहास्य होतं. आणि या दिंडीसाठी कारिणीवाडी टीम आणि दुसरे होते ते गावठणवाडी आपला सहभाग दर्शवला होता आणि दिंडीचं नियोजन केलं होतं.
उत्स्फूर्त.
खरंच खूपच सुंदर दिंड्या होत्या आणि पौराणिक कथेवरती होत्या आणि भाविकांची आणि भक्तगणांची इथे अलोट गर्दी होती. त्यामुळे उत्स्फूर्त प्रतिसाद होता त्यांना भाविकांचा.
तर दिंडीमध्ये दोन्ही मंडळातील सगळे भाविक होते आणि भक्तगण होते, ते टाळगजराच्या गजरात या ठिकाणी नाचत होते आणि खूप मस्त वाटत होते, एकदम रिंगण करून नाचत होते. या ठिकाणी पहिलं चित्र दाखवण्यात आलं ते महाविष्णूचं गरुड हे वाहन कसं बनलं हे या चित्ररथातून दाखवण्यात आलं.
थांब, शस्त्र माघारी घे. देवा का का युद्ध थांबवलंस? थांब, ऐक. अरे आजपर्यंत तुझ्या एवढा महापराक्रमी योद्धा या विश्वात मी पाहिला नाही. तुझ्यावर मी बेहद खुश आहे. सांग, तुला काय हवं ते सांग. तुला जे हवं असेल ते मागून घे. <laughs> देवा, मी पराक्रम केला. मी तुम्हा सर्व देवतांची दाना दान उडवली आणि तुम्ही मला वरदान देणार आहात. तुम्ही मला मागायला सांगतात. देवा, मी महापराक्रमी आहे. जर का तुम्हाला काही हवं असेल तर ते माझ्याकडून मागून घ्या. शाबास, शाबास गरुडा, शाबास. खरोखरच धन्य आहेस तू. अरे तू माझी इच्छा पूर्ण करणार आहेस. होय देवा, होय. तुला जे हवं असेल ते मागून घे. मग ठीक आहे, मी माझ्याशिवाय दुसऱ्यावर कोणावरही विश्वास ठेवत नाही. जर का तू माझी इच्छा पूर्ण करणार असशील तर दे मला तसं वचन दे. वचन? देवा, तू मला माझं तुझं वाहन बनवून घेतलंस, मग हरकत नाही देवा, मी तुझं वाहन व्हायला तयार आहे देवा. पण माझ्या मातेची इच्छा कोण पूर्ण करणार?
गरुडा, अरे तू माझं वाहन झालायस, अर्थात तुझ्या मातेची इच्छा पूर्ण करणं आणि तुला तुझ्या मातेला मुक्त करणं, दास्यत्वातून मुक्तता करणं हे माझंच कर्तव्य आहे. चल चल, यावेळी तू माझं वाहन व्हायला तयार हो.
आणि दुसरी दिंडी होती त्यामध्ये श्री संत नरहरी सोनार याची महापौराणिक कथा या दिंडीमध्ये चित्ररथामध्ये दाखवण्यात आली.
अहो कारागीरची पुन्हा माघारी आलो की असं काय करताय, किती वेळा यायचं? पंढरपूरवाले सांगताय तुमच्यासारखा सोनार कुठं बी नाहीये. दीक्षात एक दोन असतात असं म्हणतात कोकणात, पण बाकी कुठं दिसत नाही बघा. मग असं काय करताय आता तुम्ही? काय बी करा आणि तुम्ही पांडुरंगाकडे आमच्या यावंच लागेल तुम्हाला.
असं म्हटल्यानंतर ते संत नरहरी सोनार
कोणत्याही प्रकारे तयार होईनात. शेवटी विनवणी केली, त्या श्रीमंत सावकाराने विनवणी केली. त्यांनी पुन्हा एक संत नरहरी सोनारांनी अट घातली की जर मी त्या ठिकाणी येऊ शकतो, परंतु माझ्या डोळ्यावरती मी पट्टी बांधून तिथे घेऊन जा-, जाणार आहे आणि माप घेऊन पुन्हा त्याच ठिकाणी जसं तुम्हाला पाहिजे असेल त्याप्रमाणे मी तुम्हाला बनवून देणार आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
असं म्हणून पुन्हा ते माप घ्यायला संत नरहरी सोनार त्या पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या मंदिरात जातात. गेल्यानंतर पट्टी डोळ्यावर आणि पांडुरंगाचा चेहरा निहाळत आहेत.
ओम नमः शिवाय,
निहाळता निहाळता प्रत्यक्ष पांडुरंग जणू शिवाचा बघितलं तर जटा आहेत, बघितलं तर त्रिशूळ आहेत, गळ्यात सर्पमाळा आहेत, संपूर्ण त्यांचं हे देह होता तो शिवमय भोलेनाथमय होता. त्यांनी विचार केला, असं काय होतंय, विठ्ठलाच्या मंदिरात मला घेऊन आलेत, परंतु प्रत्यक्ष इथे माझा माझे दैवत आराध्य दैवत माझे शिवशंकर आहेत, असं कसं होईल?
ओम नमः शिवाय.
पुन्हा त्यांना प्रश्न पडतो, म्हणून ते आपल्या डोळ्यावरची पट्टी काढतात.
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
पट्टी काढल्यानंतर पुन्हा त्यांना
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
विठ्ठल दिसतो, पांडुरंग दिसतो. पुन्हा थोड्या वेळाने डोळ्यावर पट्टी बांधतात.
पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. काय हे?
पट्टी बांधल्यानंतर पुन्हा निहाळतात, बघतात तर जटाधारी शिवशंकर आहेत असं म्हटल्यानंतर ते पुन्हा डोळ्यावरची पट्टी काढतात. असं दोन चार वेळा झाल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की आपण हे जे बनवलेलं आहे हे बनवणारा मी आहे आणि करून घेणारा सुद्धा हा महा परमेश्वर परमात्मा पांडुरंग विठ्ठल हाच तोच आहे, शिव सुद्धा तोच आहे, भोलेनाथ सुद्धा तोच आहे. अशा प्रकारचं संत नरहरी सोनार यांनी आपले डोळे उघडून बघितलं तर खरोखरच या पांडुरंगाच्या रूपामध्ये त्या ठिकाणी त्यांना भोलेनाथ सुद्धा दिसत होता, तिथे शिवलिंग सुद्धा त्यांना दिसत होतं. त्यांनी त्याच वेळी ओळखलं की दुसरं दैवत नसून हे पांडुरंग, शिव, कृष्ण, विष्णू हे सर्व सर्व अवतार हे माझ्या शिवाचेच आहेत, पांडुरंगाचेच आहेत. या ठिकाणी अशी त्यांची भक्ती होती आणि त्यांना लक्षात आलं की कोणत्याही भक्ताने केलेली ही त्यांची सेवा होती ती त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यांनी क्षमा याचना केली आणि त्यांची आराधना करू लागली. बोला पांडुरंग पांडुरंग पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी,
पांडुरंग हरी, जय हरी, विठ्ठल विठ्ठल गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी, दुमा दुमाली दुमा दुमाली पंढरी, दुमा दुमाली पंढरी.
तुली पंढरी तुम्हाली पंढरी तुम्हाली पंढरी.
नमस्कार. तर आज आमच्या गावामध्ये हरिनाम सप्ताह आहे. हरिनाम सप्ताहामध्ये आपल्या वे वेगवेगळ्या प्रकारची दिंडी काढली जाते आणि दिंडी आहे ती वेगवेगळ्या प्रकारची असते. तर आपल्यासोबत आपल्या डिगस गावचेच आपले ग्रामस्थ आहेत. दिंडी कशी आहे आणि ती दिंडीची संकल्पना काय आहे?
दिंडीची संकल्पना दरवर्षी या ठिकाणी कालिका देवीच्या वार्षिक सप्ताहानिमित्त इथे पौराणिक कथेवर आधारित दिंडी काढली जाते.
हा हा
प्रत्येक वाडीची वेगवेगळी दिंडी काढून या ठिकाणी सगळे भाविक भक्त त्या दिंडीमध्ये सहभागी होतात आणि आपले ज्या काही पारंपरिक कला आहेत त्या कला इथे सादर केल्या जातात.
मग ही दिंडी कधी काढली जाते?
दिंडी ही सहा पाचव्या सहाव्या सातव्या दिवशी काढली जाते आणि सगळेजण त्याच्यामध्ये आनंदात रममाण होतात.
मग प्रत्येक कार्यक्रमात काढली जाते काय कुठल्या सणामध्ये किंवा सप्ताहामध्ये?
नाही, फक्त नाही, दिंडी ही कालिका देवीच्या हरिनाम सप्ताह ज्यावेळी असतो त्यावेळी काढली जाते.
म्हणजे आपला सप्ताह आहे त्यामध्ये तुम्ही काढला जातात.
हो हो काढली जाते.
आणि आज तुम्ही दिंडीमध्ये काय दाखवलंय, कुठलं हे दाखवलंय?
आज आम्ही दिंडीमध्ये गरुड पुराणातील जो गरुड आहे, महापराक्रमी गरुड, विनेता पुत्र वैनतेय, तो गरुड महाविष्णूचं वाहन कसा प्रकारे बनला ही जी कथा होती ती कथा आजच्या या आमच्या दिंडीद्वारे आमच्या सगळ्या मंडळाने सादर केली होती.
हा हा
आणि त्या मंडळाचं नाव आहे कारिवणेवाडी मित्र कारिवणेवाडी टेमवाडी मित्रमंडळ डिगस.
खरंच खूप चांगली संकल्पना आहे. आपल्या गावामध्ये असल्या पारंपरिक प्रथेच्या दिंडीमध्ये आपली नवीन एक ट्रिक दाखवली जाते.
धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल. आणि ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.